नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. पूर्व भारतामध्ये खास करून बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले असल्याचं भारतीय हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलं आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या विरळ पाऊस होतोय. धाराशिव, सोलापूरच्या काही भागामध्ये आणि मालेगावच्या आजूबाजूने थोडं पावसाळी वातावरण आज तयार झालेलं होतं. एकूणच महाराष्ट्रात सध्या पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे, परंतु शेतीच्या कामांसाठी शेतकऱ्यांना मिळालेली ही संधी आहे. आता पाऊस येणार नाही, पाऊस उघडला आहे असं समजून शेतकऱ्यांनी शेतीच्या कामात वेळ वाया घालू नये. तातडीने आपली कामं उरकून घ्या, कारण पुढे जवळपास 3-4 दिवस सातत्याने पाऊस पडणार आहे आणि ते दिवस आहेत 9, 10, 11, 12, 13 तारखेच्या दरम्यान. त्यामुळे लवकरात लवकर आपले शेतीचे कामं उरकून घ्या. आपण सध्या महाराष्ट्रातील स्थिती बघतो. नाशिक जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये थोडं पावसाळी वातावरण आहे. हे साधारण धुळे, जळगाव आणि नाशिकच्या आणि छत्रपती संभाजीनगरच्या बाँड्रीवर हे असलेलं स्थान आहे. या ठिकाणी आज अजनाळे आणि काही इतर गावांच्या आजूबाजूने हे पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती होती. लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या काही भागात आज पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं आहे आणि काही ठिकाणी पाऊस झाल्याचे व्हिडिओ आपल्याला व्हॉट्सअपला आलेले आहेत. भारतीय हवामान खात्याकडे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाच्या ज्या निर्धारित तारखा दिलेल्या आहेत, साधारणपणे 5 तारखेपासून महाराष्ट्रातून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल असं निर्धारित तारीख आहे. परंतु आपल्याला आत्ताच्या अंदाजानुसार म्हणजे उद्या या निर्धारित तारखेनुसार मान्सूनचा परतीचा प्रवास होईल असं वाटत नाही. तर ते एक 4-5 दिवसाच्या किंवा 2-3 दिवसाच्या फरकाने तो प्रवास होईल असं दिसतंय. मध्य भारत आणि उत्तर भारताच्या काही भागात पावसाळी वातावरण देखील असल्यामुळे हा मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकलेला नाही. परंतु आता बऱ्यापैकी या ठिकाणचं बाष्प कमी झालं आहे. यदा कदाचित जर पूर्व भारतात तयार झालेल्या कमी दाबाचा प्रभाव उत्तर भारतात सरकला तर मात्र मान्सूनचा परतीचा प्रवास रखडण्याची शक्यता राहील. साधारण आपण असं बघतो की 5, 6 आणि 7 तारखेला GFS मॉडेलनुसार महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या आधी दक्षिणी भागात हा पावसाचा प्रभाव राहू शकतो अतिशय विरळ स्वरूपामध्ये आणि काही ठिकाणी केवळ ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, पावसाचा फारसा जोर नाही. मात्र 8 तारखेला दक्षिण कोकणात थोडं पावसाळी वातावरण असणार आहे. वातावरणात 9 तारखेला बदल होईल. पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होईल. संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण या भागात जोरदार पाऊस 10 तारखेला असणार आहे. त्यामुळे तोपर्यंत या भागातील शेतकऱ्यांनी आपली कामं उरकून घेणं आवश्यक आहे. आता हे पावसाचं प्रमाण संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्याची शक्यता आहे आणि पाऊस हा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार असणार आहे, वादळी वाऱ्यांसह असणार आहे. त्यामुळे थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. जोरदार ते अतिजोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये, मोठे पाऊस आत्ताच्या अंदाजानुसार 12 तारखेला महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं तयार होणार आहे आणि त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची आहे या दरम्यान आणि आपल्या पिकांचं काही नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. खूप मोठं पावसाळी क्षेत्र मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं राहणार आहे. त्यामुळे 13 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात आहे. 14 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण आहे. पण या काळात आपण एक वैशिष्ट्य आपण बघतो की मान्सूनचा परतीचा प्रवास हा गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार पर्यंत झालेला असेल. म्हणजे 14 तारखेपर्यंत बहुतांश राज्यातील पावसाचा माघार झालेली असेल. त्यामुळे हा शेवटचा टप्पा महाराष्ट्रातील पावसाचा आहे. सर्वच मॉडेलने 5, 6, 7 आणि 8 तारखेपर्यंत विशेष पाऊस दाखवलेला नाही. केवळ रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाचा थोडा शक्यता आहे. सांगली, सोलापूरला थोडं पावसाची शक्यता आहे. बाकी महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती काही विभागात होईल, परंतु फार मोठं पावसाळी वातावरण असणार नाही. मात्र वातावरणात 9 तारखेपासून बदल होईल. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण वाढायला लागेल. हे प्रमाण 10 तारखेलाही महाराष्ट्रात बऱ्याच भागात असेल. 11 तारखेलाही अगदी छत्तीसगड, मध्य प्रदेश, तेलंगणा या सर्वच भागात महाराष्ट्रापर्यंत हे पावसाळी वातावरण राहणार. महाराष्ट्रात पावसाचा जोर हा 12 तारखेलाही असणार. 13 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव राहील. 14 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव आहेच, परंतु गुजरातपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. म्हणजे दक्षिण भारतामध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकच्या दक्षिणी भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. जवळपास 8 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आहे. केवळ सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. इतरत्र विरळ ढगाळ परिस्थिती, एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक पाऊस होईल.
मात्र 9 तारखेपासून हे प्रमाण महाराष्ट्रात दक्षिणेकडून उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे अगदी संपूर्ण रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सांगली या भागात पावसाचं प्रमाण वाढेल. त्याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, लातूर, धाराशिव या भागातही पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. 11 तारखेपासून मात्र संपूर्ण महाराष्ट्र पाऊस व्यापणार आहे असे सर्वच मॉडेल दाखवत आहेत आणि त्याचं प्रमाण उत्तर महाराष्ट्रात अधिक असू शकतं. 12 तारखेला पूर्व विदर्भाकडून पाऊस मागे फिरेल, परंतु मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. 13 तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पाऊस कायम असणार आहे. 14 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल, कारण मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश आणि जवळपास झारखंडपर्यंत मान्सूनने माघार घेतलेली असेल आणि पूर्व भारतातील पाऊस देखील कमजोर झालेला असेल. त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण 14 नंतर कमजोर व्हायला सुरुवात होईल. आपण जेव्हा म्हणतो की महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमजोर होईल, तेव्हा नेमकी याचा पुढचा अंदाज काय आहे ते आपण बघूयात. एक बंगालच्या उपसागरात चेन्नईच्या दरम्यान आणि एक अरबी समुद्रात असे दोन कमी दाब असणार आहेत आणि ते अरबी समुद्रातील कमी दाब हा ओमानच्या दिशेने विरुद्ध दिशेने जातोय. त्यामुळे महाराष्ट्रावरचा त्याचा प्रभाव संपणार आहे, कारण यापूर्वी तो गुजरातकडे सरकण्याची शक्यता होती. आपण साधारणपणे बघतो की एक कमी दाब विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होतोय आणि एक कमी दाब ओमानच्या दिशेने निघून जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रावर काय परिस्थिती असू शकते 16 तारखेला याचा अंदाज आपल्याला इथे दिसतोय. हा बराच पुढचा अंदाज आहे, या अंदाजात बदल होऊ शकतो. आपण बघतोय महाराष्ट्राच्या खास करून सोलापूर पूर्व आणि लातूर दक्षिणच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती अजूनही दाखवली जाते. आपण बघतो की गोव्याच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती अरबी समुद्रामध्ये आहे आणि एक हलकी चक्राकार स्थिती चेन्नईच्या दरम्यान आहे. मात्र चेन्नईवर असलेली चक्राकार स्थिती दक्षिण भारतावर सरकेल आणि अरबी समुद्रातील चक्राकार स्थिती विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. तो अंदाज आता बदलतोय, त्यामुळे महाराष्ट्रावरीलही या चक्राकार स्थितीचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे साधारण 14 तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होईल, परंतु अरबी समुद्रातून एखादं नवीन वातावरण तयार झाल्यास मात्र महाराष्ट्रावर ते परिणाम करू शकतं.
थोडक्यात अंदाज सांगतो. वातावरण बदलतंय. उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढणार आहे. परंतु एकूणच सर्व मराठवाड्यात पावसाचा प्रभाव राहू शकतो. मात्र पूर्व विदर्भातील पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होण्याचा अंदाज निर्माण होतोय. हवामानातला हा बदल आहे. साधारणपणे 5, 6, 7 आणि 8 तारखेला महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण राहणार नाही, परंतु सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, सातारा, पुण्याच्या काही दक्षिणी भागात आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या काही जिल्ह्यातच पावसाळी वातावरण राहणार आहे. 9 तारखेला पहिला हवामानातला बदल होईल. यामध्ये अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार आहे. 10 तारखेला पावसाचं वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे जोर पकडणार आहे. त्यामध्ये बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, जळगाव दक्षिण, मालेगाव, नाशिक, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, सांगली, पुणे या भागात पावसाचं वातावरण राहणार आहे बीडपर्यंत. यापूर्वी आपण अंदाजात सांगितलंय की 10 तारखेला रात्री पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण मराठवाड्यात जोरदार पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण 11 तारखेलाही राहण्याची शक्यता असून यामध्ये जळगाव, नंदुरबार, धुळे, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, नाशिकसह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकणात पावसाची शक्यता आहे. विदर्भाकडे पाऊस थोडा कमी होणार आहे. या काळातही रात्री उशिरा अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे पूर्व या भागात पाऊस असणार. 12 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रातील आणि मध्य महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कायम आहे. कोकणातील पावसाचं वातावरण कायम आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यातील पावसाचं वातावरण रात्री देखील 12 तारखेचा अंदाज कायम. पावसाचा प्रभाव हलकासा कमी होईल 13 तारखेला, परंतु 13 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरण आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भ असं पावसाळी वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल. साधारण 14 तारखेपर्यंत हे वातावरण राहील असा अंदाज आहे. पुन्हा 18-19ला नवीन सिस्टम दाखवली जाते, परंतु पुढचे अंदाज बदलतात, त्यामुळे या अंदाजातही थोडाफार बदल होऊ शकतो. परंतु 13 तारखेनंतर मान्सूनच्या परतीच्या प्रवासात गतिमानता निर्माण होईल आणि नैऋत्य मान्सून लवकरच महाराष्ट्रातून निरोप घेईल अशी परिस्थिती आहे. परंतु 9, 10, 11, 12 जवळपास 13 तारखेपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपली कामं उरकून घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.